आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. टाकळीच्या सरपंचांची भाजपमध्ये एंट्री. टाकळी तालुका मिरज येथील लोकनियुक्त सरपंच सौ हिना नदाफ तसेच अन्य ग्रामपंचायत सदस्यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. सुभाषनगर येथील कामासाठी भरपूर निधी दिला आहे. पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली टाकळी सुभाषनगर भागातील विकास निधी कामे पूर्ण होतील म्हणून पक्षप्रवेश केला आहे, असेही लोकनियुक्त सरपंच हिना नदाफ यांनी यावेळी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, विमल वाघमारे, रोहिणी उपाध्ये व इतर कार्यकर्त्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी मुसा गोदड, किरण बंडगर, वैभव यमगर, यासिन गोदड, जय गोंडकोरे आदी उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.